हॅलो मित्रांनो, मंदाकिनी ब्लॉग चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपला कोणताही व्हिडिओ येत नव्हता, त्याच्याबद्दल सॉरी. आता वन विभागाची डॉक्युमेंट्स चेकिंगची प्रक्रिया चालू झाली आहे. डॉक्युमेंट्स चेकिंग आणि जे तुमचं शारीरिक मोजमाप आहे, ज्याच्यामध्ये तुमची हाईट, वेट आणि चेस्ट मोजली जाते, ते तर ते शारीरिक मेजरमेंटचं सुद्धा प्रक्रिया चालू झाली आहे. तर बऱ्यापैकी वनवृत्ताच्या डेट्स वगैरे आल्या आहेत, त्याच्या त्याच्याबद्दलच मी आजचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आली आहे. मित्रांनो, ह्या आधी पण आपले बरेच सारे कागदपत्र तपासणी संदर्भातचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असाल, परंतु आता त्यांनी जे जाहीर सूचनेमध्ये कागदपत्रे सांगितली आहेत त्या कागदपत्रांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलू की तुम्ही कागदपत्रांच्या चाचणीसाठी जात असताना कशा प्रकारे तयारी करायची आहे किंवा कोणती कोणती कागदपत्रे तुम्हाला सोबत न्यायची आहेत, जी कागदपत्रे तुमच्याकडे नाही आहेत त्या संदर्भामध्ये कोणता निर्णय घेतील किंवा तुमच्याकडे कागदपत्र असल्यावर पात्र करतील आणि कोणते नसल्यावर पात्र करतील, अशा प्रकारचे जे पण माहिती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलू मित्रांनो. मित्रांनो, मी आधीच्या पण बऱ्याच आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पोलीस भरती जेवढी स्ट्रिक्ट राहते त्या प्रकारची ही वनरक्षक भरती तेवढी स्ट्रिक्ट नाही आहे. जे वनरक्षक भरतीचे ऑफिसर लोक वगैरे आहेत ते आपल्याला खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सहकार्य करतात. आणि आता जे नाशिकचे कागदपत्र तपासणीचे क्रिया चालू आहे त्याच्यामध्ये माझे बरेच सारे ओळखीचे मित्र किंवा माझे जे नातेवाईक मुलं आहेत ते कागदपत्र तपासणीसाठी गेले आहेत. मी त्यांना फोन करून विचारले असता ते सांगत आहेत की हे जे इथले ऑफिसर लोक आहेत, जे आर एफ ओ लेवलचे किंवा जे अधिकारी लोक आहेत ते अधिकारी लोक खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याच प्रकारची काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका की आमच्या कागदपत्र तपासणीला गेल्यावर ते लोक स्ट्रिक्ट आहेत का, ते आम्हाला शिव्या घालतील का किंवा काही चूक झाली तर ते आम्हाला आमच्यावर ओरडतील का, तर अशा प्रकारचं काहीच होणार नाही मित्रांनो. हे वन विभाग जो विभाग आहे तो बाकी विभागासारखा क्रूर नाही आहे, तो एकदम शांत आणि संयमी अशा लोकांचा विभाग आहे. तर तुम्हाला नक्कीच माहीत आहे मित्रांनो, माझ्याकडे बघून तुम्हाला वाटतच असेल की वन विभागात काम करणारे लोक कसे असतात, एकदम हसमुख शांत. तुम्ही पण त्याच्यामध्ये आता भर होणार आहेत. चला आता आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये आपण मेन मुद्द्यावर येऊ मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगते की जाहीर सूचनेमध्ये किंवा जे आता जे जे पत्रकं निघाली आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला कागदपत्र तपासणी आणि शारीरिक चाचणीबद्दल ज्या ज्या जाहीर सूचना दिल्या आहेत तर त्याच्यामध्येच त्यांनी आपल्याला डॉक्युमेंट्सची एक लिस्ट दिली आहे मित्रांनो, त्याबद्दलच तुम्हाला सांगेल. तर डॉक्युमेंट्सबद्दल बोलत असताना किंवा डॉक्यु डॉक्युमेंट्सबद्दल सूचना देत असताना त्यांनी सगळ्यात आधी तर त्यांनी म्हटलं आहे की सर्वच कागदपत्र जे पण तुम्हाला आता मी तुम्हाला जे पण कागदपत्र सांगेल तर ते सर्व कागदपत्र तुम्हाला त्यांच्या मूळ प्रती लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला जे तुम्ही झेरॉक्स मागितले आहेत तेच झेरॉक्स कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल रूपामध्ये सुद्धा त्यांना दाखवायचे आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला त्या सूचनेमध्ये जे जे डॉक्युमेंट्स सांगितले आहेत ते ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ओरिजिनल रूपामध्ये घेऊन जायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही त्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स झेरॉक्स काढून घ्यायची आहे आणि ते झेरॉक्ससुद्धा तुम्हाला आपण आधी बोलल्याप्रमाणे ते आपल्याला सेल्फ अटेस्टेड करून घ्यायचे आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही त्या झेरॉक्सवर स्वतःची सही मारून अटेस्टेड केलं तरी चालतं.
त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या चार फोटो पाहिजे, त्या चार फोटोसुद्धा तुम्हाला रंगीत अशा स्वरूपामध्ये पाहिजे मित्रांनो. मला तर त्या ठिकाणी ते दोनच फोटो मागत होते, पण परंतु ह्यावर्षी त्यांच्या सूचनेमध्ये चार फोटो मागितले आहेत त्यांनी, तर तुम्हाला फोटो त्या ठिकाणी जमा करावे लागतात मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्यासोबत जात असताना चार तुमच्या पासपोर्ट साईजच्या फोटो रंगीतवाल्या तुम्ही सोबत घेऊन जाल. तर आता बऱ्याच साऱ्या मुलांचा जो पण संभ्रम आहे की मॅडम आमचे हॉल तिकीट त्यांनी परीक्षा केंद्रावरच जमा केले होते, तर आमच्याकडे आता हॉल तिकीट नाही आहे, आम्ही काय करायचे, अशा प्रकारचे तुम्ही बरेच मित्र मला प्रश्न विचारत आहेत. कागदपत्र तपासणीमध्ये तर त्यांनी आम्हाला हॉल तिकीट मागितलं आहे, तर आता आम्ही काय करायचं. तर मित्रांनो याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काही काळजी करू नका, कारण ज्या प्रकारे त्यांनी आपल्याला फॉर्मची लिंक ओपन करून दिली होती फॉर्म डाउनलोड करायसाठी, त्याचप्रकारे ते नंतर आपल्याला हॉल तिकीटसाठी लिंक ओपन करून देतील. किंवा बघा मित्रांनो कसं आहे, तुम्ही फॉर्म भरला, तुम्ही ऑनलाईन पेपर पण दिला, तुम्ही फॉर्म भरला म्हणजे तुमचं हॉल तिकीट येणार आहे, तुम्ही त्या हॉल तिकीटच्या बेसवरच तुम्ही पेपर दिला. त्याच्यामुळे मला तर वाटत नाही की जे हे तुमचं परीक्षेचं ओळखपत्र आहे किंवा जे तुमचं हॉल तिकीट आहे ते इतकं महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जे हॉल तिकीट दिलंही नाही तरी त्याचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. बऱ्याच साऱ्या मुलांचे असे प्रश्न आहेत किंवा असे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे सगळेच तुम्ही एकाच रांगेत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका की आमचं ओळखपत्र नाही आहे किंवा आमचं हॉल तिकीट नाही आहे तर आम्हाला कागदपत्र तपासणीमधून बाहेर काढतील का किंवा आम्हाला त्या ठिकाणी भरती प्रक्रियेमधून बाद करतील का. तर अशा तुम्ही टेन्शनमध्ये राहू नका मित्रांनो, कारण हा एवढा मोठा इश्यू नाही आहे. कारण तुम्ही हॉल तिकीट होतं तेव्हाच तुम्ही परीक्षा दिली आणि ते तुमचे त्यांच्याकडे आहेत मित्रांनो, कारण तुमच्या फॉर्मची एक प्रत त्यांच्याकडे आहे, तुमच्या हॉल तिकीटची एक प्रतसुद्धा त्यांच्याकडे असते. ते फक्त एक नॉमिनल म्हणून ते तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये मागत आहेत, परंतु जर नसेल तरी त्या ठिकाणी काही हरकत नाही. परंतु नाशिकला आज म्हणत आहेत की ज्या मुलांकडे हॉल तिकीट नव्हते त्या मुलांना बाजूला काढून ठेवलं होतं मॅडम, तर आम्हाला आता काही कागदपत्र तपासणीमधून बाहेर काढतील का किंवा तुम आम्हाला आता भरतीमधून बाद करतील का. तर मी त्यांना पण सांगितलं की नाही मित्रांनो, असं काही होणार नाही आहे, कारण त्यांच्यासारखेच प्रॉब्लेम बरेच मुलांचे आहेत मित्रांनो. परंतु आता तुम्ही परीक्षा दिली आहे, तुमच्याकडे हॉल तिकीट होतं आणि ते हॉल तिकीट ऑनलाईन आहे, म्हणजे सगळीकडे कम्प्युटरवर किंवा कॅफेवर आहे ते ऑनलाईन, पण सध्या साईट बंद असल्यामुळे ती तुम्हाला भेटत नाही आहे. परंतु जर असे बरेच सारे विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांना भेटले तर साईट पण ते खुली होऊन जाईल, ज्याच्यावरून तुम्हाला ते तुमचं हॉल तिकीट काढता येईल. आणि जे भरती घेणारे आहेत त्यांच्याकडे तर तुमचं हॉल तिकीटही असतं आणि तुमचा फॉर्म पण असतो, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मित्रांकडे ओळखपत्र नाही आहे किंवा ज्यांना आज मधून थोडंसं तुमच्याकडे ओळखपत्र नाही आहे किंवा तुमच्याकडे हॉल तिकीट नाही आहे म्हणून बाजूला केले होते, अशाही मित्रांनी तुम्ही घाबरून जाऊ नका मित्रांनो, इथेही तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्याच्यानंतर त्यांनी जाहीर सूचनेमध्ये आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही फॉर्म भरताना जो ऑनलाईन भरणा केला त्या ऑनलाईन भरण्याची तुम्हाला एक प्रत पाहिजे. म्हणजे मित्रांनो तुम्ही तुमची फॉर्ममध्ये जी जी डिटेल टाकली होती ते फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला नेटवरून तो फॉर्म काढून घ्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल येऊन जाईल. तुम्ही जो ऑनलाईन भरणा केला होता ती सुद्धा प्रत तुम्हाला तुमच्या कागदपत्र तपासणीमध्ये तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. शैक्षणिक पात्रता संबंधीचे तुमचे जे पण डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे तुम्ही बारावीच्या बेसवरून फॉर्म भरला आहे, काही काही मित्रांनी डायरेक्ट त्यांची डिग्रीच त्या ठिकाणी डिग्री कंप्लीट झाली आहे असं त्या ठिकाणी टाकलं आहे. तर तुम्ही तुमच्या बारावी संबंधीचे सगळेच तुमचे बोर्डाचे सर्टिफिकेट, तुमच्या मार्क लिस्ट, ज्या पण सनद वगैरे आहेत त्या सगळ्या तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. त्याच्यानंतर तुमचे ज्यांची डिग्री कंप्लीट झाली आहे अशा मित्रांनी तुमचे डिग्रीचे फर्स्ट सेमिस्टरचे, second semester, third, fourth, fifth, sixth असे जे पण पूर्ण सेम आहेत तुमच्या तीन वर्षाच्या कालावधीमधले तुमचे डिग्रीचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ह्या कागदपत्र तपासणीमध्ये घेऊन जायचे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला त्यांनी वयोमर्यादेबद्दलचे दाखले मागितले आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जोडू शकता, तुम्ही तुमचे माध्यमिक शाळां प्रमाणपत्र जोडू शकता, बोनाफाईड देऊ शकता किंवा तुम्ही तुमचा जन्म दाखला देऊ शकता. हे ऑब्लिक ऑब्लिक आहेत मित्रांनो, तर याच्यापैकी कोणताही एक तुम्ही देऊ शकता. तुम्हाला हे चारही दाखले पाहिजे अशी नाही आहे, तुम्ही त्याच्यापैकी कोणताही एक दाखला त्या ठिकाणी जोडायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं आहे की समांतर आरक्षणाबद्दलची तुमची प्रमाणपत्रे. हे समांतर आरक्षणाबद्दलची प्रमाणपत्रे म्हणजे महिलांसाठी जे महिला आरक्षण आहे, ज्यांनी भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, ज्यांनी स्पोर्ट कोट्यामधून किंवा माजी सैनिक म्हणून फॉर्म भरला आहे, ज्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म आहेत अशा प्रकारचे, किंवा ज्यांनी होमगार्ड अशा म्हणजे ज्या पण कोणत्या कोट्यातून फॉर्म भरले आहेत त्यांनी त्यांचे त्या संबंधीचे सगळे प्रमाणपत्र कागदपत्र तपासणीमध्ये ते ओरिजिनल आणि झेरॉक्स हे दोन्ही स्वरूपात घेऊन जायचे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा ज्याचा सगळ्यांना प्रश्न पडला आहे किंवा ज्याच्याबद्दल सगळ्यात जास्त कमेंट्स येतात, तर मित्रांनो ते आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. तर ह्या ठिकाणी त्यांनी जाहीर सूचनेमध्ये किंवा जी त्यांची डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे याच्यामध्ये सांगताना त्यांनी कास्ट सर्टिफिकेट किंवा ऑब्लिक केला आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जात कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असं मागितलं आहे. म्हणजे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे ह्या दोन्हीपैकी एकच द्यायचं आहे मित्रांनो. फक्त हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कोणासाठी जरुरी आहे तर ते हे एस टीवाल्यांसाठी अनिवार्य असं लिहिलं आहे. बाकी इतर कॅटेगरीवाल्यांसाठी तुम्ही फक्त कास्ट दि कास्ट सर्टिफिकेट जरी जोडलं आणि कास्ट सर्टिफिकेट जरी नेलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला जॉब मिळाल्यानंतर तुम्ही ते कास्ट व्हॅलिडिटी तर आपल्याला द्यावीच लागते डिपार्टमेंटमध्ये, परंतु त्यासाठीच सुद्धा तुम्हाला सहा महिन्याचा कालावधी ते देणार आहेत आणि तुम्ही जॉब मिळाल्यानंतर सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमचं ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जमा करू शकता मित्रांनो. त्याच्यामुळे तुमच्याकडे व्हॅलिडिटी नाही आहे तर तुम्हाला भरतीमधून बाद करतील का असं जे तुम्हाला टेन्शन येतं ते टेन्शन तुम्ही आता तुमच्या डोक्यातून काढून टाका मित्रांनो. व्हॅलिडिटी नसली तरी तुम्हाला भरतीमधून बाहेर काढल्या जात नाही आहे, त्यासाठी तुम्हाला अवधी देणार आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि एकदम बिनधास्तपणे तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्स चेकिंगसाठी जा मित्रांनो. नंतर तुम्हाला आदिवास रहिवास हे प्रमाणपत्र जोडायचे आहेत. कम्प्युटर संबंधीचे जे संगणक तुम्ही शिकले आहेत, M S C I T, कोणाचं ट्रिपल सी झाला आहे, आम्हाला येतं, ह्या संबंधीचे तुमचे जे प्रमाणपत्र आहेत ते तुम्हाला भरतीमध्ये जोडायचे आहेत. ई डब्ल्यू संबंधीचे प्रमाणपत्र जोडायचे आहेत. आता बऱ्याच मुलांना हा पण प्रश्न पडतो की मॅडम हे जे फिट सर्टिफिकेट तुम्ही चॅनलवर अपलोड केलं होतं किंवा तुम्ही टेलिग्रामला सांगितलं आहे तर ही फिट सर्टिफिकेटसुद्धा आम्हाला ग्रा म्हणजे कागदपत्र तपासणीमध्येच न्यायचं आहे का? तर मित्रांनो फिट सर्टिफिकेट आपल्याला काग डॉक्युमेंट्स चेकिंगच्या वेळेस सोबत न्यायचं नाही आहे. तर ते फिट सर्टिफिकेट हे आपल्याला आपली जेव्हा रनिंग होणार आहे त्या दिवशी म्हणजे आपल्याला ग्राउंडच्या वेळेसच फिट फिट सर्टिफिकेट त्या ठिकाणी द्यायचं आहे. म्हणजे आम्ही तीन किलोमीटर किंवा आम्ही पाच किलोमीटर धावण्यासाठी सक्षम आहो बा ह्या रीतीचं जे डॉक्टरकडून प्रमाणपत्र भेटलं जातं ते प्रमाणपत्र तुम्हाला ग्राउंडच्या वेळेस द्यायचं आहे.
मग गावात कोण काम करत
त्याचबरोबर एक वचनपत्र आहे, वचनपत्रसुद्धा मी अपलोड केलं आहे, ते वचनपत्रसुद्धा तुम्हाला ग्राउंडच्या वेळेसच जमा करायचं आहे. फक्त हे कागदपत्र तपासणीमध्ये जे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे आपल्या वडिलांच्या नावे न देता हे स्वतः आपण ज्या नावे फॉर्म भरला आहे त्या नावे आपल्याला ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे मित्रांनो.
त्यांच्याच मोठ्या माहिती कशाचं?
तर कमेंट्समध्ये तुमच्या ज्या पण शंका आहेत ते तुम्ही टाकू शकता मित्रांनो, तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळल्या जाईल.
काय झालं तर मग कोणीतरी देतो ते पाठवून.
तर बस मित्रांनो, एवढाच आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे जे प्रश्न आहेत ते तुम्ही मला कमेंट्समध्ये लिहा, मी नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत जाईल.
मला पाठवलं फोटो.